श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय.
बरं थांब, फोटो काढता, थांब दोन मिनिटं थांब. आलोय, आज्ञा द्या वर चढायची. आता हा रोपवेकडे चाललेलो आहे. पहिले पाच हजार पायऱ्या अंबा मातेपर्यंत आम्ही रोपवेने जाणार आहोत. आता जो प्रवास आहे तो पायऱ्या पाच हजार पायऱ्यांचा आम्ही चालणार आहोत. त्यासाठी ही काठी घेतलेली आहे. पहिल्या पायरीवरती प्रार्थना केली, पाच पायऱ्या चाल चढलो आणि पुढचा प्रवास सुरू केला. हे हे रोपवे आहे, इथून आम्हाला आता एंट्री मिळणार. हे अंबा मातापर्यंत आहे, पाच हजार पायऱ्या. माझा ग्रुप सगळा, माझी वैशू.
वर्धा वर्धा.
वर्धा चल.
Hi hello friends, चाय P low.
हाय.
Please like and subscribe.
अरे युट्यूबर आहे बघ ती, युट्यूबर.
युट्यूबरला पुढे पाठवलं होतं, चुकून पाठी राहिले.
आपण तिघच राहिलेलो. हम बस आम्ही बसायला चाललोय आम्ही रोपवे मध्ये.
जय गिरनारी. हाय, फायनली बुलावा.
चलो भाई, फायनली बुलावा आ गया.
म्युझिक आहे, फ्लाईट म्युझिक.
स्वतः रो रोपवेमध्ये बसलो आम्ही आणि पाच हजार पायऱ्या ज्या आहेत त्या रोपवेने करणार आहे. सुंदरसं कोवळं ऊन पडलेलं आणि फार भारी वाटतंय. आणि आम्ही आठ जण आहोत, जण सॉरी, आई आहे, शिल्पा आहे, किरण दादा, वैष्णवी, लता, व वरदा आणि <laughs> असं महाराज येतोय.
आमचं गंगोत्रीला बंदच पडलं होतं मध्ये.
रोपवेने मस्त चाललोय, छान आहे, फुल पॅक.
हं, काढा बाबू आता हे.
दुसरं चालले त्या साईडने
बघितलं किती प्रेम आहे त्याला, तरी म्हणजे यांचे ना कुठे चालत चालले.
आणि खाली
हा बाबा,
आता हा मस्त दुसऱ्या साईडचा चाललाय. वाव, थोडं स्लो झालंय कारण उंच उंच चाललोय ना.
नाही, खालून आहे ना, खोलून नाही.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 काठी चोळी दिगंबरा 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 पायी पादुका दिगंबरा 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 श्री गुरुदेव दत्त.
जाताना फटकन.
हे अंबा मातेचं मंदिर आहे. पहिले पाच हजार पायऱ्या आम्ही आलो. पूर्ण गिरनार परिसर मस्त, कोवळं ऊन आणि टोचणारी अगदी थंडी, भारी वाटतंय. सुंदर क्लायमेट आहे. वारा खूप सुटलाय.